नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला. हात काय जोरीला र जोरीला र सागराला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला.
झेंडूच्या फुलांचा तोरण बांधिला.
नमस्कार मंडळी, तर मी sanil pedhavi Spedhavi Vlogमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. तर मंडळी, आता उधाणा झाली ते सुरुवात झालेली आहे. मोठा उधाण आहे आणि दोन डोल लावलेले आहेत, त्याच पाळासाठी चाललं आता. खालीला आत्ताच भरती लागलेली आहे, बघू शकता तुम्ही पण. मोठा उधाण आहे, त्यामुळे पाणीसुद्धा जोरात भरतोय, वाहनसुद्धा आहे. बघा काय आता बाकीच्या आता होड्याचा तर जायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. तर बघू आज काय मारावं लागतंय डोलीला. जवला मासेमारी असणार तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. जवळ्यासाठी डोली लावली आहेत, त्याच पालूया आणि बघूया कशा वगैरे जवला लागतंय डोलीला. या वर्षाची पहिलीच जवला मासेमारी असणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. थोड्या वेळात आपल्या आता होडीसुद्धा निघेल डोल मासेमारीला. तर म्हणजे सकाळ सकाळी आपले चालले तर होडी थंडगार वातावरणातून. सकाळचे आता 8 वाजलेत आणि बघा आपले होडी सुद्धा खाडीमध्ये आपल्या आता खाडीतून निघालेले आहे. समोर दिसते ते आयलँड खाडी, त्यात आपल्या खाडीतून चालली होडी आपली डोल मासेमारीसाठी. बघा पाणी बघा आत्ताच दगडाला लागलेलं आहे आणि आपल्या आता होडी सुद्धा चाललेलं आहे, कारण हा उधाण खूप मोठा आहे. त्यामुळे बघा दगडाला पूर्ण पाणी लागलेलं आहे, अजून सुद्धा पाणी भरेल. आणि आपले सुद्धा आता होडी चालली खोल समुद्रातील डोल मासामारीला.
नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला. हात काय जोरीला र जोरीला र सागराला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला.
झेंडूच्या फुलांचा तोरण बांधिला, झोपले होरीत पाण्याला.
दुरून येऊन लाट गो आई, झेलतय ग माझे होरीला. धीरलय आला.
तर मंडळी आता आपली आता होडी आता आलेली आहे. आता होडी ससांवर आलेली आहे, म्हणजे तिथे डोली लावली जाते. तर आपल्या आता होडी सुद्धा आलेली आहे. आता बघूया, दोन डोली आहेत, दोन डोलीमध्ये बघूया कशा प्रकारे जवला लागणार आहे. कारण मी खास करून जवळ्यासाठी डोली लावलेली आहेत. आपण बघूया काय माव लागतंय. बघा आपले सर सुद्धा आता आलेले आहेत. बघू आता काय मारा भेटतंय डोलीला. तर मंडळात आपली पहिली आता डोल पालवायची सुरुवात केलेली आहे.
सांचे पाराला न मार्तंड शोभे,
तर बघूया डोलीमध्ये काय मारा असणार आहे.
अंगारा लावून मस्त
उदान सुद्धा मोठा आहे, त्यामुळे वाहन सुद्धा मोठ्या प्रमाणात असणार आहे.
जोरीला.
बघा मावरा, बघा सुरुवातीलाच मावरा आहे.
सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला. अंगारा लावून मस्तकी आई तरणीला भगवा जोरीला.
आईचे नावाचा दिवा ठेविला, गावी दिवा दिव्याला.
जमून भक्त ए तुझे गो आहे, नावाचा जागर मांडीला.
मांडीला कारले डोंगराला.
नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला. नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला.
बघा मंडळी पहिल्या डोलीचा मावरा.
साधा यो मन आमचे koli लोकांचा, बरकत येऊ दे धंद्याला.
हा बघा आपला पहिल्या डोलीमध्ये आहे मावरा, तर जवला सुद्धा आहे,
दोन घास सुखाच भेटतान गोवाये लारुके तुझे या भक्ताला. हो साधा यो मन आमचे koli लोकांचा, बरकत येऊ दे धंद्याला. दोन घास सुखाच भेटतान गोवाय लारुके तुझे या भक्ताला.
कोळबी पण आहे, समुद्री सर्प सुद्धा आला एक,
तुझे भरोशावर जीवन आमचा, कल्याण सारताव पाण्याला.
कोळबी सुद्धा आहे बघा,
तुझ्या भक्तीचा अंगारा घेऊन जाताव आम्ही
बोयनाड सुद्धा आहे बघा, दुसरा एक समुद्री सर्प, जेलीफिश सुद्धा जाळीमध्ये आलेला आहे.
भय नाही वाटत
नाखवा निघाला
आपला अजून सुद्धा मावळा घ्यायचा बाकी आहे पहिल्या डोलीतला.
डोलीला,
याच्यामध्ये जास्त कोलबी आहे
निघाला र निघाला बारांडोलीला.
बघा, यामध्ये जास्त पोयनाड कोलबी दिसते बघा. निश्चित एक समुद्री सर्प सुद्धा आहे बघा, किती मोठा आहे.
बघा एक छोट्या साईजचा हलवा मासा आहे, त्याला सोडूया आपण. एकदम छोट्या साईजचा हलवा मासा आहे, जिवंत आहे, त्याला सोडूया आपण पाण्यामध्ये. हा बघा मंडळी, आपला पहिल्या डोलीचा मावळा दिसतोय. कोलबी सुद्धा आहे, जवला सुद्धा आहे. जास्त बघाल तर बोयनाड कोलबी जास्त आहे. अशा प्रकारची कोलबी जास्त आपल्या डोलीमध्ये आलेली आहे. हे बघा मंडळी, शेरड्या मागोर सुद्धा आले आहेत आपल्या डोलीमध्ये. दोन छोट्या साईजच्या शेरड्या मागोला त्यांना सोडूया आपण.
नाखवा निंगाला र निंगाला
बघा कुठे कुठे बोंबील सुद्धा दिसत आहेत, पण साईज बोंबीलची छोटी आहे.
निंगाला र निंगाला बारांडोली,
हे बघा बोयनाड त्याच्यामध्ये जास्त दिसते.
जोरीला र सागराला हात काय जोरीला.
चला पहिले आता डोल आहे ते आता पूर्ण टाकून झालेलं आहे, पाण्यामध्ये सोडून झालेलं आहे. तर म्हणजे पहिल्या डोलीचा मावरा बघितला, आता दुसरी आता डोल आहे ती आता पाळावं जाऊया, त्यानंतर तुम्हाला दाखवतो काय होतं तर मावरा. चला आता एक डोल आपली पालू झाली, आता दुसऱ्या डोलीमध्ये बघूया आता काय मावरा असणार आहे. मंडळी आपली दुसऱ्या आता डोल आलेली आहे. आपली पहिली डोल पालवली होती बाहेरच्या दिशेने होती, तर दुसरी आहे ती त्याच्याच बाजूनेच आहे बघा. आता आपल्या दुसरी आता डोल पाल्याची सुरुवात केलेली आहे बघा. बघा आता आपली दुसरी आता डोल आली, आता दुसऱ्या डोलीमध्ये बघूया आता काय मावरा असणार आहे. ही पण डोल भरले दिसते.
सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला.
बघा दुसऱ्या डोलीचा मावरा.
अंगारा लावून मस्तकी आई करणीला भगवा जोरीला. सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला. अंगारा लावून मस्तकी
बघा म्हणजे दुसऱ्या डोलीचा मावरा. बघा मेहनत बघा कशा प्रकारे असते मित्रांनो, जोर लावूनच उठवावं लागते कारण आपल्या होडीला इंच नाही. जेली फिश बघा याच्यामध्ये मोठ्या मोठ्या साईजचे जेली फिश आले आपल्या चाल डोलीला. बघा विषारी जेली फिश. बघा यामध्ये आपल्याला स्क्वीड सुद्धा आलंय बघा, माकुल, नर माकुल ज्याला बोलतात. बघा चांगल्या साईजची स्क्वीड आलाय. बघा आपल्या दुसऱ्या डोलीचा तो मावरा दिसतो तुम्हाला, यामध्ये मोठे मोठे बघा बोंबील सुद्धा दिसतात, यामध्ये मोठे मोठे बोंबील आहेत
आमचे koli भेटतान गोवाये लारू
आणि जेलीफिश सुद्धा आलेत बघा.
मित्रांनो खास खाते बघा, बेकार जेलीफिश आहे ते. तुम्हाला बोललो तो जवला बघा मिळेल डोलीला. आणि बघा जवला सुद्धा दिसत आहे आपल्या डोलीमध्ये. चला तर म्हणजे आता आपला मावळा तर सॉर्टिंग करून घेऊया, त्यानंतर तुम्हाला दाखवतो इथं होतो आपला मावळा. आजचा दोन डोल्या ते आपण पालवल्या आणि आता आपल्या होडीत आपल्या तर चालले आता किनाऱ्यावर. तर मंडळी आपल्या तर होडी सुद्धा आपल्या तर खाडीमध्ये आता आलेले आहे. बघा तो आपला भरपूर सारा तो मावळा सॉर्टिंग करता बाकी आहे. मंडळी हा बघा सुपर एकदम कोळीम आपल्या होता तो धुतल्यानंतर बघा एकदम साफ पांढरा शुभ्र असा जवला दिसतोय तुम्हाला. याच्यामध्ये जास्त बघाल तर बघा जास्त कोयनाड कोलबी जास्त आहे. धुतल्यानंतर बघा कसं चमकते मित्रांनो. हे सुकल्यानंतर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे सुकल्यानंतर असेल ते. हा बघा इथे सुद्धा या टोपल्यामध्ये सुद्धा दिसत आहे जवला, एकदम फ्रेश जवला. आपला दोन डोलीचा हा जवला होता, दोन टोपली. जो क्वालिटी क्वालिटी मला सर्व विकलेला आहे आणि जो राहिलेला तो बघा इथे बोंबील दिसत आहेत, छोट्या साईजचे बोंबील आहेत, छोटी साईज आहे. सर्व बोंबीलाची साईज ही छोट्या प्रमाणात जास्त आहे, याला आमच्या इथे गंडलीसुद्धा बोलतात. तर मंडळी आता जवला तर थोड्या वेळात आता सुकण्यासाठी टाकला जाईल, तो कसा सुकवला जातो ते तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला दाखवतो सुकल्यानंतर कशा प्रकारे जवला आहे तो.
Then देवान दिलन आम्हाला कौर, पीक दर्याच रेती मीठ आणि मावर. ऐशी आमची शेतीवर कोल्याना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर कोल्यांना पोसतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर कोल्यांना पोसतोय समिंदर.
चालणीतून चालण लावून झालेलं आहे आणि बघा जवला आता वेगळा झाला आहे बघा. याच्यामध्ये आता खाडे फक्त आहे, तो सुद्धा साफ करायचा बाकी आहे. आणि जवला बघा एकदम सुपर फ्रेश असा जवला.